Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Jath शहर नळ पाणी पुरवठा योजनेस मंजुरी. 28 जुलै 2025 रोजी होणार उद्घाटन. कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, जतचे आमदार गोपीचंद पडळकर हे उपस्थित राहणार, अशी माहिती डॉक्टर रवींद्र अरळी व भाजपचे शहराध्यक्ष अण्णा भिसे यांनी दिली. यावेळी भाजपचे गौतम ऐवळे, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, योगेश शेडके आदीसह भाजप कार्यकर्ते हजर होते. तरी जत शहरातील महिला भगिनींच्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम होणार असून बहुसंख्येने हजर राहण्याचे आवाहन डॉक्टर रवींद्र अरळी व अण्णा भिसे यांनी केले आहे.
नळ पाणी पुरवठा योजनेला मंजुरी मिळून त्याचं कामाची सुरुवात करायची आहे. या कामाच्या सुरुवातीचा, या योजनेचा उद्घाटन समारंभ पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील साहेब व आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 28 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता आपल्या वेशीमध्ये मारुती मंदिराच्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा महिलांच्या बाबतीत जत शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचा हा कार्यक्रम असल्याकारणानं मी भारतीय जनता पार्टी, अण्णा भिसे या सर्वांच्या वतीनं असं आवाहन करतो की जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाला यावं. जत शहरामध्ये जे पाण्या वाचून जे हाल होत होते, ते पाण्याचे वाचून जे हाल ते पूर्ण बंद होणार आहेत आणि जत शहराला 79 कोटीचा ही अत्यंत महत्वाकांक्षी योजना आमच्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने मंजूर केलेली आहे. विशेषतः मान्य गोपीचंद पडळकर साहेबांच्या अथक प्रयत्नातून ते विधान परिषदेचे आमदार असतानाच त्यांनी दिलेला शब्द हा खरा करून दाखवलेला आहे. त्यासाठी अत्यंत मोठा हा मेळावा आणि त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम होत आहे. त्यामुळे जत शहरातील सर्व नागरिकांना मनापासून मी विनंती करतोय की त्यांनी मोठ्या संख्येनं ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.